नमस्ते बालदोस्तांनो, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर आज आपण इयत्ता तिसरी गणित विषयाचा पाठ पाहणार आहोत. तर माझ्याकडे दोन मित्र आहेत बरं, याचं नाव आहे चिऊ आणि ह्याचं नाव आहे गोलू. तर तुम्ही मला सांगा बरं, गोलूकडे जर दोन चॉकलेट आहेत आणि चिऊकडे पण दोन चॉकलेट आहेत, तर त्यांच्याकडे मिळून किती चॉकलेट झाले बरं? अगदी बरोबर, दोन अधिक दोन बरोबर किती होतात? चार होतात. म्हणजे ह्या गोलू आणि चिऊकडे मिळून चार चॉकलेट झालेले आहेत. छान सांगितलं तुम्ही. तर बघा, आपण काय करणार आहोत आज, तर गुणाकारातला समबोध शिकणार आहोत. गुणाकार म्हणजे नेमकं काय बरं? तुम्ही गेल्या वर्षी पाढे म्हटलेत की नाही बरं पाच पर्यंत? मग त्याच्यामध्ये आपण काय केलं बरं? दोन अधिक दोन केले, किती झाले आपल्या गोलू आणि चिऊकडचे चॉकलेट घेऊन? चार झाले. म्हणजे दोन गुणिले दोन बरोबर चार. आणि पाढ्यामध्ये म्हणताना आपण काय म्हणतो? बे दोन्ही चार, बरोबर की नाही? अशा पद्धतीने नेमकं गुणाकार कसा करायचा आहे ते आपण पाहूया. चला तर आपण त्याच्यासाठी एक उदाहरण समजून घेऊया. तर आपण फळ्याकडे पाहूया. बघा तर बालमित्रांनो, मी आपण एक उदाहरण पाहूया गुणाकार म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी. तर शिक्षक दिनाचा आहे दिवस, बरोबर? हा शिक्षक दिन कधी असतो बरं? अगदी बरोबर, पाच सप्टेंबरला असतो. मग शाळेमध्ये तुम्ही काय करता बाईंना, तर फुलं द्यायला जाता. मग ही फुलं आपण काय करतात, प्रत्येक जण आणतात शाळेमध्ये आणि बाईंना देतात. मग बाई त्याचा एक गुच्छ करतात. अशाच पद्धतीने आपल्या या शाळेमध्ये बघा, टोनी, सोनू, सलमा, जॉन आणि नंदू प्रत्येकाने दोन दोन फुलं आणलेली आहेत, बरोबर की नाही? बघा, टोनीकडे एक दोन, सोनूकडे एक दोन आणि सलमाकडे एक दोन, जॉनकडे सुद्धा एक आणि दोन फुलं आहेत आणि नंदूकडे सुद्धा एक आणि दोन फुलं आहेत. तर मला तुम्ही सांगा, टोनीकडे किती फुलं आहेत बरं? दोन. सोनूकडे अगदी बरोबर दोन, सलमाकडे दोन, जॉनकडे पण दोन फुलं आणि नंदूकडे दोन. तर याचा आपण बाईंना देण्यासाठी एक फुलाचं गुच्छ तयार करणार आहोत. म्हणजे आपण काय करणार आहोत, हे मिळवणार आहोत. मिळवणार म्हणजे आपण काय करणार, याची बेरीज करणार. म्हणून मी याच्यामध्ये बेरजेचं चिन्ह देते. आता मला तुम्ही सांगा, आपण हे दोन किती वेळा मिळवले बरं? मोजा बघू माझ्यासोबत. एक, दोन, तीन, चार, पाच. आपण किती वेळा मिळवले दोन? पाच वेळा मिळवले, बरोबर की नाही? आता ही सगळी फुलं किती आहेत आपण ही सगळी फुलं किती आहेत आपण मोजूया बरं. चला तर बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. किती झाली सगळी फुलं मिळून? दहा फुलं झाली. आता ही दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन बरोबर किती झालेले आहेत बघा, दहा झाली. मग आपण हे दोन किती वेळा घेतले बरं? अगदी बरोबर, एक दोन तीन चार पाच वेळा घेतलेले. किती वेळा घेतलेले आहेत आपण हे दोन? पाच वेळा घेतलेले आहेत. वेळा म्हणजे आपल्याला काय करायचंय बरं? अगदी बरोबर, गुणाकार करायचा आहे आणि म्हणजेच पट करायची आहे. किती घेतले? दोन, पाच वेळा घेतलेले. दोन किती वेळा घेतले? पाच वेळा घेतले. म्हणून आपण काय करतो आहोत? बे पंचे, आपण बेचा पाढा बोलतो की नाही? बघा बोला माझ्यासोबत, बे के बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ आणि बे पंचे दहा. अगदी बरोबर. आणि आपली फुलं सुद्धा किती झालेली आहेत बघा, दहा. म्हणून आपलं उत्तर काय येतं गुणाकारामध्ये? दोन गुणिले पाच बरोबर दहा. मग तुम्हाला लक्षात आले असेल गुणाकार म्हणजे काय बरं? पुन्हा पुन्हा केलेली बेरीज. गुणाकार म्हणजे काय बरं? माझ्यासोबत बोला. गुणाकार म्हणजे पुन्हा पुन्हा केलेली बेरीज. आपण इथे फुलं किती वेळा मिळवली आहेत? पाच वेळा मिळवलेली आहेत. किती वेळा? पाच वेळा मिळवली, म्हणजे दोन गुणिले पाच बरोबर दहा. पट आलेली तुम्हाला लक्षात येईल. आपण किती वेळा फुलं घेतली म्हणजे किती पट केलेला आहे याच्यावरून लक्षात येतं. दोन हे पाच वेळा मिळवलेले आहेत म्हणून दोन गुणिले पाच बरोबर दहा केलेले आहेत. चला तर मुलांनो, तुम्हाला लक्षात आलं असेल फुलांच्या साहाय्याने आपण हा शिक्षक दिनाच्या दिवशी तुम्ही फुलाचा गुच्छ देणार आहात की नाही, बरोबर? मग त्यावेळेस तुम्ही काय करायची आहे? बेरीज करणार. मग ही पुन्हा पुन्हा बेरीज करायची गरज पडेल का आता तुम्हाला? नाही ना, कारण बेरीज म्हणजे पुन्हा पुन्हा केलेली बेरीज म्हणजे काय बरं? पट असते. पट म्हणजेच काय? गुणाकार. आणि आपण हे गुणाकाराच्या स्वरूपात असं लिहिणार आहोत. चला तर आपण अशाच पद्धतीची गणितं स्लाइडच्या माध्यमातून सोडवूया. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण हे तिसरी गणितामधील गुणाकार गटामधील गुणाकार संबोध म्हणजे पट आणि वेळा हे पाहणार आहोत. तर बघा, मी तुम्हाला आता एक उदाहरण समजून सांगितलं होतं. टोनी, सोनू, सलमा, जॉनकडे प्रत्येकी दोन फुलं होती आणि ही अशी प्रत्येकाची दोन फुलं म्हणजे पाच जणांची फुलं होती. मग ही पाच वेळा घेऊन केलेली फुलं बघा, दोन अधिक दोन अधिक दोन हे पाच वेळा केलेले आपण दहा झालेले आहेत. म्हणजेच हे दोन किती वेळा घेतले? पाच वेळा घेतले. अशा पद्धतीने गुणाकाराच्या रूपात मांडणार आहोत. त्यांना काय सांगितलं आपल्या? दहा हा दोन आणि पाच यांचा गुणाकार आहे, बरोबर की नाही? हे तुम्हाला लक्षात आलेलं आहे. चला तर आपण पुढे पाहूया. गुणाकार म्हणजे पुन्हा पुन्हा केलेली बेरीज होय.
चला बघा पुढे आहे, काय दिसतंय बरं चित्रात तुम्हाला? बरोबर, लिंबू दिसतायत. मग हे लिंबू किती आहेत बरं? किती रांगा आहेत लिंबाच्या? दोन रांगा आहेत, बरोबर की नाही? ही एक रांग आणि ही एक रांग आहे. तर मग ह्या एका रांगेमध्ये किती लिंबू आहेत बरं? मोजूया. एक, दोन, तीन, चार आहेत. म्हणजे पहिल्या रांगेत चार लिंबू आणि दुसऱ्या रांगेत किती आहेत बघा, एक, दोन, तीन, चार. म्हणजे आपल्याला हे किती आहे? चार लिंबू आणि इथे पण चार लिंबू. तर आपल्याला याची काय करायची, ते लिंबू किती आहेत मोजायचे आहेत. मग आपण चार किती वेळा मिळवणार आहोत? दोन वेळा मिळवणार. किती वेळा मिळवणार? चार दोन वेळा मिळवणार. मग आपलं उत्तर काय येते बघा, मोजा. चार अधिक चार, अगदी बरोबर. मोजूया आपण, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, म्हणजे हे आठ झालेले आहेत. मग चार किती वेळा घेतले आपण? चार किती वेळा घेतले? दोन वेळा घेतलेले आहेत, कारण त्याच्या दोन रांगा आहेत. चारची एक रांग पहिली आणि चारची दुसरी रांग, म्हणजे चार आपण किती वेळा घेतले? दोन वेळा घेतले. म्हणून चार दोन्ही किती आलेले उत्तर? आठ. बघा, चार अधिक चार बरोबर आठ, म्हणजेच चार गुणिले दोन बरोबर आठ. मग हे तुमच्या लक्षात आलं असेल की आपण लिंबू किती आहेत? चार आहेत, म्हणून आपण काय केलेलं आहे? चार घेतलेत. आणि हे चार लिंबू किती वेळा आहेत? दोन वेळा आहेत, म्हणून आपण काय केलेले? दोनने त्याला गुणलेलं आहे. म्हणजेच चार गुणिले दोन बरोबर आठ. तर आपण काय म्हणणार आहोत बघा, गुणाकार म्हणजे पुन्हा पुन्हा केलेली बेरीज होय. चला तर पुढे आणखी एक उदाहरण बघूया. हा, काय दिसतंय बरं चित्रात तुम्हाला? बरोबर, हे काय दिसतंय? पेरू दिसतायत तुम्हाला. मग किती पेरू आहेत बरं? कसं मोजणार आपण? सगळे पेरू मोजायचे का? नाही ना. आता आपण पट शिकलो की नाही? पट म्हणजे किती वेळा मोजायचं? तर बघा बघू, एका रांगेत किती पेरू आहेत? एक, दोन, तीन, चार पेरू आहेत. मग ही किती रांगा आहेत बघा, एक रांग, पुन्हा दुसऱ्या चार पेरूच्या रांगेत दुसरी रांग आणि पुन्हा तिसरी चार पेरूची तिसरी रांग. म्हणजे अशा चार पेरूच्या किती रांगा झालेल्या आहेत? चार, तीन रांगा झाले चार पेरूच्या. म्हणून आपण चार किती वेळा मिळवणार आहोत? तीन वेळा मिळवणार आहोत. चार अधिक चार अधिक चार. आता हे आपण कसं मोजणार? एवढे पेरू आपण मोजत राहणार का? नाही, तर आपण शिकलेलो आहेत. गुणाकार म्हणजे पुन्हा पुन्हा केलेली बेरीज. म्हणजे चार हे किती वेळा आहेत? तीन वेळा आहेत. म्हणजे चार गुणिले तीन. अगदी बरोबर सांगितलं तुम्ही. चारने आपल्याला तीनने गुणावं लागेल. म्हणजे हे चार आणि हे तीन रांगा, अशा पद्धतीने आपण काय करणार आहोत? गुणाकार करणार आहोत. मग सांगा बघू चारचा पाढा बोलून. तुम्ही गेल्या इयत्तेत पाच पर्यंत पाढे केली की नाही? चला बोला माझ्यासोबत. चार एके चार, चार दोन्ही आठ आणि चार त्रिक बारा. बरोबर. म्हणजे आपलं चार अधिक चार अधिक चार उत्तर काय आलेलं आहे? बारा.
तर आता तुम्हाला हे लक्षात आलं असेल की गुणाकाराने काय होतं, आपली बेरीज सोपी होते आणि पटकन उत्तर येतं. म्हणजे आपण एवढे पेरू आता मोजले नाहीत सगळे, पण गुणाकाराच्या साहाय्याने, पटाच्या साहाय्याने आपण त्याचं अचूक उत्तर काढलेलं आहे. चला तपासूया बाराच पेरू आहेत का बरं. चला माझ्यासोबत मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. बघा उत्तर आपलं बरोबर आलं की नाही पटाच्या मदतीने. पण आपला बारा पर्यंत बेरीज करायला वेळ गेला, पण आपण पटकन गणित कसं सोडवलं, आपण पटाच्या साहाय्याने सोडवलं, म्हणजेच गुणाकार करून सोडवलेलं आहे. तर आपण ह्या गणितात काय शिकलो बघा, चार हे तीन वेळा मिळवले म्हणजे उत्तर आलं बारा. तर म्हणजे चार गुणिले तीन बरोबर बारा. छान. चला तर आपण अजून एक पुढचं उदाहरण बघणार आहोत. काकड्या आहेत या चित्रामध्ये, बरोबर ना. आता तुम्ही मला सांगणार आहात बरं किती एका रांगेत किती काकड्या आहेत? हम्म चार आहेत. किती आहेत? एक, दोन, तीन, चार आहेत एका रांगेत. आणि अशा किती रांगा आहेत बरं? मोजूया ना. एक, दोन, तीन आणि चार. चार काकड्यांच्या चार रांगा आहेत. मग आता तुम्ही मला सांगा बरं काय करू मी आधी? आधी एका रांगेतल्या काकड्या लिहिल्या चार, बरोबर की नाही? पुन्हा दुसऱ्या रांगेतल्या चार, पुन्हा तिसऱ्या रांगेतल्या चार, आणि आपल्याला असं चार रांगा मिळवायच्या आहेत. तर तुम्ही मला सांगा आता आपण काय करणार आहोत, एवढं बे बेरीज करणार आहोत का बरं? आता आपण शिकलो की नाही गुणाकार पट करायला, म्हणजे हे चार किती वेळा आहेत? चार वेळा आहेत. म्हणून आपण गुणाकाराच्या पद्धतीत मांडलं ते. हे चार किती वेळा आहेत? चार वेळा, म्हणून आपण चारने त्याला गुणणार आहोत चारला. तर आपलं उत्तर किती येतंय बघा, तुम्हाला पाडा येतोय चारचा, बोला बघूया. चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा आणि चार चौक सोळा. म्हणजे किती आलंय उत्तर आपलं? सोळा. म्हणजे चार हे जर चार वेळा मिळवले तर उत्तर काय येतं? सोळा. म्हणजेच आपण गुणाकारामध्ये काय करतोय, आपण पुन्हा पुन्हा केलेली बेरीज. मग ही आपण पुन्हा पुन्हा बेरीज आता काय करत आहोत, गुणाकाराच्या रूपात मांडतो आहोत. चार गुणिले चार बरोबर सोळा. आता तुम्ही हे तुमच्या पद्धतीने मोजून बघू शकता, कारण आपलं उत्तर बरोबर येत आहे, आपण मागच्या उदाहरणात पाहिलंय. म्हणजे ह्या सोळा काकड्या आहेत. मी प्रत्येक मोजत बसले नाही, पण गुणाकाराच्या पटाच्या मदतीने पटकन आपलं उत्तर सोळा आलेलं आहे. बघ बघा ह्या चार रांगा आणि चार एका रांगेतले काकड्या अशा सोळा झालेल्या आहेत आपल्याकडे. तर आपलं उत्तर आहे चार अधिक चार अधिक चार बरोबर सोळा, म्हणजेच चार गुणिले चार बरोबर सोळा. चला तर गुणाकार म्हणजे पुन्हा पुन्हा केलेली बेरीज हे आपण लक्षात ठेवायचं आहे. जेव्हा पुन्हा पुन्हा बेरीज येईल तेव्हा आपण काय करणार आहोत, पटमध्ये मांडणार आहोत, गुणाकारात मांडणार आहोत.
आणखीन एक उदाहरण बघा. हा आहे बॉलचा बॉक्स आहे की नाही. तर टोनीकडे तीन बॉल आहेत, सोनूकडे पण तीन बॉल आहेत, बरोबर, आणि नंदूकडे पण तीन बॉल आहेत आणि सलमाकडे पण तीन बॉल आहेत. मग आता तुम्ही मला सांगा, सगळ्या जवळचे जर बॉल मिळवायचे असतील तर तुम्ही आता काय करणार? बेरीज करणार का पुन्हा पुन्हा? नाही ना. पुन्हा पुन्हा बेरीज करण्यापेक्षा आपण काय करणार आहोत? गुणाकार करणार आहोत. म्हणजे एका याच्यामध्ये बॉक्समध्ये आहेत तीन बॉल आणि अशा किती बॉलचे बॉक्स आहेत मोजा बघू. टोनी जवळचा एक, सोनू जवळचा दोन, नंदू जवळचा तीन आणि सलमा जवळचा चार. म्हणजे असे गुणिले चार पट येणार. म्हणजे तीन चौक उत्तर काय येणार आहे आपलं? हम्म बरोबर, तीनचा पाढा चार पर्यंत बोलल्यानंतर उत्तर येतं बारा. हे सगळे बॉल किती आहेत? बारा बॉल आहेत. तर आपण याची मांडणी बघा. तर आपण याची मांडणी तीन अधिक तीन अधिक तीन बरोबर बारा या स्वरूपात करणार आहोत. तर म्हणजेच आपण ते शिकलो तीन गुणिले चार बरोबर बारा येत आहेत. म्हणजे हे बारा बॉल आहेत. मग आपण इथे पुन्हा पुन्हा बेरीज न करता काय केलेलं आहे? चार पट केलेली आहे, म्हणजेच तीनला चारने गुणलेलं आहे. चला तर आणखी एक उदाहरण सोडवूया आपण. हे आहे बघा, टोपल्यामध्ये काय दिसतंय? आंबे दिसतायत. छान. तर गणित आहे आपलं, प्रत्येक टोपलीत सहा आंबे तर तीन टोपल्यामधील आंबे किती? तर हे तुम्हाला असं परीक्षेला गणित येऊ शकतं. मग सहा अधिक सहा म्हणजे सहाची किती पट झाली मला सांगा तुम्ही? एक दोन तीन. किती पट झालेली आहे? तीन पट झालेली आहे. म्हणजेच काय, सहा गुणिले तीन, पट म्हणजे काय गुणाकार, म्हणून सहा गुणिले तीन केले. मग सहाचा पाढा तीन पर्यंत बोला तुम्ही. मग सहा आपण काय करणार आहोत? सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा. म्हणजे सहा त्रिक किती आलेले आहे? उत्तर अठरा आलेले आहे. म्हणजे एका टोपलीत जर सहा आंबे असतील तर आपण हे सहा तीन वेळा न मिळवता काय केलेले आहे? सहाची तीन पट केलेली आहे आणि आपलं उत्तर आलेले आहे सहा त्रिक अठरा. सगळे मिळून किती झालेले आहेत? अठरा झालेले आहेत. चला तर आता तुम्ही मला पुढे सांगणार आहात बरं पुढचं गणित. वाचा बघूया गणित हे तुम्ही. हा छान गृहपाठ आहे दोन गणितांचा, तर तुम्ही हा लिहून घ्यायचा आहे बघा. पहिल्या गृहपाठामध्ये एका ढगामध्ये किती चांदणे आहेत असे हे किती ढग ते तुम्ही पट करणार आहात. त्याच पद्धतीने हे एक डबे आहेत आणि अशा एका डब्यामध्ये एका ह्याच्यामध्ये किती टिफिनमध्ये डबे आहेत आणि असे किती टिफिन आहेत यांची तुम्ही काय करणार आहात? बेरीज करणार आहात, म्हणजेच तुम्ही गुणाकार करणार आहात. तर दोन्ही स्वरूपात लिहायचे तुम्ही, बेरजेच्या पण आणि गुणाकाराच्या पण. अगदी छान.
बघा तर विद्यार्थ्यांनो, आज आपण शिकलो की नाही किती गुणाकार म्हणजे काय, तर पट आहे, त्याचे काय करायचे आपण पाढेपाठ करायचे त्याच्यासाठी. तर तुम्हाला पुढच्या तासिकेमध्ये सुद्धा आपण गुणाकारच पाहणार आहोत, पण त्यात गुणाकारातली एक गंमत पाहणार आहोत. तर तुम्ही आजचा हा दिलेला गृहपाठ की नाही पूर्ण करायचा आणि आपल्या ह्या पुस्तकामधली रिकाम्या जागा तुम्ही पुस्तकामध्ये सोडवायच्या आहेत. चला तर आता तुम्ही गुणाकाराचा अभ्यास हा घरी जाऊन करा. धन्यवाद.